नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पोहनेरला जाणारा बेगडा, अपशिंगा आणि तशाच पद्धतीनं तुळजापूरला जाणारा रोड, सार्वजनिक बांधकामाचा रोड दाखवणार आहेत आणि तो रोड आहे 2 कोटी 32 लाख 9 हजार रुपयाचा. आज आपण विशेष आणि विशेष बातमी करणार आहात. ही बातमी एवढी गंभीर आहे की सार्वजनिक बांधकाम या विभागाने हे रोडचं दुरुस्तीचं काम दिलेलं आहे, रोड बनवण्याचं. हा रोड आहे 2 कोटी 32 लाख 9 हजार रुपयाचा आणि या रोडचा जी हे सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे, हे कच्चे जे आहेत, हे नियमाप्रमाणे सळई टाकून, हे जॉईंट करून हे भरून घेतलं पाहिजेत. हे पूल जे आहे, या पुलाची भिंत ढासळलेली आहे आणि हे मुरुम भरून घेतला आहे. या मुरुमाच्या खाली जी खडी पाहिजे ती खडी या मुरुमाच्या खाली नाही, ही चोपून घेतलेलं नाही आणि चोपून घेतलेलं नसल्यामुळे या रोडच्या या कठ्ठ्याच्या खाली हा मुरुम चाललेला आहे आणि हे चोपून न घेतल्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे पूल जो आहे, ह्या इस्टिमेंटमध्ये असं लिहिलेलं आहे की पाणी रोड बांधल्यावर, रोड तयार झाल्यावर कसल्याही प्रकारचं पाणी पुलावर साठलं नाही पाहिजेत, असं इस्टिमेंटमध्ये लिहिलेलं आहे. आणि इस्टिमेंट सांगतं की कुठल्याही पाण्याखाली रोड जाता कामा नये. जर कुठल्या पाण्यानं रोड वाहून गेला तर त्या रोडचं निकृष्ट दर्जाचं जे काम आहे ते काम करणारा गुत्तेदार आणि ज्या अधिकाऱ्याने हे काम केलंय त्या अधिकाऱ्यानं हे काम तपासणी न करता, या कामाचा दर्जा न पाहता बिल जर काढलं आणि काय जर अपघात झाला किंवा निकृष्ट दर्जाचं काम करून महाराष्ट्र सरकारच्या पैशाचं नुकसान झालं, आर्थिक नुकसान झालं, तर त्या भ्रष्टाचाराचा जबाबदार संबंधित अधिकारी आणि गुत्तेदाराला शह दिल्यामुळे, गुत्तेदाराला आशीर्वाद दिल्यामुळे संबंधित सर्वच अधिकारी संगमत करून या कामाचा भ्रष्टाचार करीत आहेत असा त्याचा अर्थ आहे. तर जे जे अधिकारी या कामाच्या संबंधित आहेत ते सर्वच अधिकारी या गुत्तेदाराला पाठीशी घालत आहेत आणि हे अधिकारी सर्व मिळून या 2 कोटी 32 लाख रुपयामध्ये चांगल्या प्रकारचा घोटाळा करून भ्रष्टाचार करीत आहेत असा त्याचा अर्थ आहे. तर आपण पाहूया, हे पाणी या सिमेंट बांधकाम केलेल्या रोडवर साठते आणि ह्या पाण्याचा कसल्याही प्रकारचा निचरा होत नाही आणि एस्टिमेट सांगतंय की पाण्याचा निचरा झाला पाहिजेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने रोड झाला पाहिजेत. तर हे रोडचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे अशा पद्धतीचं या कामावरून जाणवतंय. हे रोडचा कट्टा आहे, हे सिमेंट कॉन्क्रीटचा कट्टा आणि या कट्ट्याच्या खाली असा रोड झाला पाहिजेत की जेणेकरून या ठिकाणी RTOच्या गाड्या तपासण्यासाठी, पास करण्यासाठी येत आहेत. हे इकडल्या बाजूनं गाड्या येतात आणि या पद्धतीनं त्या RTOच्या गाड्या तपासल्या जातात. या गाड्या RTOच्या या ठिकाणी येतात, हे तपासल्या जातात. त्याच गाड्या येण्यासाठी आणि या तपासणीला पासिंगला जाण्यासाठी हा जो रोड आहे हा रोड अत्यंत चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे. डांबरीकरण किंवा सिमेंटचा रोड या ठिकाणी होणं खूप गरजेचं आहे. हेही रोड झालेला नाही आणि या सिमेंट कॉन्क्रीटचा रोड ही भरून घेतलेला नाही. हे RTO ऑफिसचा बोर्ड आहे आणि या ठिकाणापर्यंत कसल्याही प्रकारचा भराव नाही. खऱ्या नियमानं हा भराव या भिंतीपर्यंत आला पाहिजे, पण या भिंतीपर्यंत कसल्याही पद्धतीचा भराव नाही. हे थातूर मातून फक्त मुरुम टाकला, कसल्याही पद्धतीचा भराव चुपून घेतलेला नाही. किमान महिना महिना ते 1.5 महिना झालं हे रोड असाच अर्धवट करून ठेवलेला आहे. तर याकडे सुद्धा संबंधित सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्याचं लक्ष लागणं गरजेचं आहे. पण हे अधिकारी सगळेच संगमताने या 2 कोटी 32 लाख 9 हजार रुपयामध्ये बऱ्यापैकी भ्रष्टाचार करून पैसे हाणण्याचा हा प्लॅन या रोडच्या निकृष्ट कामावरून लक्षात येत आहे. याच्याकडे जिल्हाधिकारी साहेबांनी आणि महाराष्ट्र सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण दोन्हीही बाजूला सळया लावून हे चांगल्या पद्धतीचं हे साईड पट्ट्या भरून घेतलेल्या नाहीत, ही चुपून घेतलेल्या नाहीत. अत्यंत खराब साईड पट्ट्या, या साईड पट्ट्यावर इकडल्या बाजूनं सळया लावून हे सिमेंट कॉन्क्रीट करणं गरजेचं आहे, पण तसं झालेलं नाही. आपण हे पूल दाखवणार आहेत. ही भिंत आहे, त्या भिंतीचा आता कठ्ठा इथपर्यंत आला पाहिजेत, पण ही कठ्ठा नसल्यामुळे तिकडून येणारं वाहन किंवा इकडून येणारं वाहन बरोबर ह्या पुलाच्या खाली जाऊ शकते आणि मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्सिडेंट होऊ शकते. ही परिस्थिती या पुलावरची अशी आहे. यापूर्वी याच पुलावरून उसानं भरलेला ट्रक उलथला होता आणि उलथल्यामुळे त्या ट्रकमध्ये असणारे 2-4 माणसं ऍक्सिडेंटमध्ये मरण पावले होते याच पुलावर. या पुलाला कसल्याही प्रकारचा कठ्ठाडा नाही. हे काम अत्यंत अत्यंत भ्रष्टाचाराचं काम आहे, निकृष्ट दर्जाचं काम आहे. हे कट्टा बघा, हे भिंत इकडं, हे दरवाजा इकडं, इकडून गाडी आली की बरोबर याच्यातून खाली जाणार, अशी परिस्थिती आहे. हे कट्टा दाखव, हे काम दाखव. हे काम कसल्याही प्रकारचा ही भराव सुद्धा चांगला भरलेला नाही. हे भराव नाही, हे भराव नाही, ह्याच्या खाली खडी नाही, हे चोपून घेतलेलं नाही. आपण अजून पुढे जाणार आहेत. आपण हा पूल पूर्ण दाखवणार आहेत. आणि महत्वाचा मुद्दा की किती मोठा भ्रष्टाचार आहे. आता असा भ्रष्टाचार मला वाटतंय उस्मानाबादच्या जवळच असणाऱ्या या पुलावर एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. 2 कोटी 32 लाख 9 हजार रुपयाचं काम आहे. हे साईड पट्ट्या भरून घेतलेल्या नाहीत. आता हे बघा, हे इथून गाडी जर घसरली गेली तर ही गाडी सहजच ह्याच्या खाली जाऊ शकते, मोठं वाहन जाऊ शकतं. इथं कसल्याही प्रकारचा कठ्ठा नाही, या मुरमाच्या खाली खडी नाही, वाळू नाही.
इस्टिमेटमध्ये सांगितलं की याचं डांबरी करून करून घेता येतं किंवा हे सिमेंट रोड असल्यामुळे इकडल्या बाजूला चांगल्या प्रकारचं हे मुरुम चोपून अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे कठ्ठा किंवा भिंत बांधून हे रोड आपल्याला मजबूत करता येते. हे रोड बांधून काहीही उपयोग नाही, कारण तिकडून येणारं वाहन जर याच्यातून बुलथन पालथून खाली पडलं गेलं तर ॲक्सिडेंट होऊ शकतो, प्राणहानी होऊ शकते. हे बघा कसं आहे ते, हे दाखवा, हे हे बघा, हे परिस्थिती आहे त्या पुलाची. इकडे दाखव रे, हे दाखव इकडे, खाली खाली. हे बघा, इथं इथं दाखव, इकडून इकडे दाखव. बघा, आता हे वरून येणारं वाहन थेटच या पुलाखाली जाऊ शकते आणि जीवितहानी होऊ शकते. मग वाहनाखाली जेवढे माणसं आहेत तेवढे सुद्धा मरू शकतात. ही अत्यंत भिंत सुद्धा निकृष्ट दर्जाची, ही पडायला आलेली भिंत आहे. ही दाखव बरं जरा. हे बघा, हे भिंत एवढाच तुकडा आहे. याच्या पलीकडल्या बाजूला सुद्धा हे बघा, हे पुढे हे पडलेली भिंत आहे, पडलेली भिंत, ती पडलेली भिंत दाखव, पडलेली भिंत इकडे. हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यानं गुत्तेदाराला दिलेलं काम आहे. 2 कोटी 32 लाख 9 हजार रुपयाच्या कामामध्ये अवाढव्य भ्रष्टाचार, कसल्याही पद्धतीचं दर्जेदार काम नाही. महाराष्ट्र सरकारनं, उस्मानाबाद जिल्हा अधिकारी साहेबांनी अशा कामाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ह्या कामामध्ये एवढे मोठमोठे भ्रष्टाचार उघड्या डोळ्याने जर अधिकारी पाहत असतील तर गुत्तेदाराकडून किती पैसे लुटत असतील असं लोकांमध्ये बोललं जात आहे.
जर हे सर्वच अधिकारी संगमताने पैसे खात असतील तर महाराष्ट्र सरकारनं या लोकांना निलंबित करणं गरजेचं आहे, यांच्यावर योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे, या माणसांना जेलची हवा खायला लावणं गरजेचं आहे. कारण सर्वसामान्य माणसं या ठिकाणी ॲक्सिडेंट मरणार आहेत आणि ह्याची सर्वची सर्व जबाबदारी त्या अधिकाऱ्यावर राहिली पाहिजेत. जर असं काही घडलं तर संबंधित अधिकाऱ्यांना या ॲक्सिडेंटच्या केसमध्ये गुन्हेगार म्हणून त्यांना जबाबदार धरावं, अशीच अपेक्षा आज सर्व सामान्य जनतेचे. अजून आपण पाहणार आहेत पुढे काय काय आहे ते. थांब. हे समोरच बाजीराव सॉरी जीवनराव गोरे हायस्कूल आहे. या जीवनराव गोरे हायस्कूलच्या पुढे या रोडपासून हे मुरुम खडी डांबरीकरण झालेलं नाही, कसल्याही पद्धतीचं काम चांगलं झालेलं नाही. या ठिकाणी विद्यार्थी सर्व गोरगरिबाचे विद्यार्थी, झोपडीतले विद्यार्थी या शाळेत येतात. हे रोडचा भराव, साईट पट्ट्या चांगल्या प्रकारे झालेला नाहीत. अत्यंत मोठ्या प्रकारे या ठिकाणी या रोडच्या बांधकामामध्ये रोड तयार करीत असणाऱ्या गुत्तेदारांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. संबंधित अधिकारी सर्वच या कामामध्ये जबाबदार आहेत. तर संगमतानं कोट्यावधी रुपयाचे कामं देऊन या कामामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून संगमताने अत्यंत चांगल्या पद्धतीने लूट करत आहेत. तर या कामाकडे जिल्हाधिकारी साहेब, संबंधित अधिकारी आणि महाराष्ट्र सरकार कशा पद्धतीने पाहते ते पाहूया. येणाऱ्या काळामध्ये या कामामध्ये संबंधित अधिकाऱ्याला दोषी ठरवावं आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई कराव्या. आणि जोपर्यंत हे काम चांगल्याप्रमाणे चांगल्या प्रतीचं काम होत नाही तोपर्यंत कसल्याही प्रकारचं बिल काढण्यात येऊ नये, अशा पद्धतीची मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब व महाराष्ट्र सरकार या कामाकडे कशा पद्धतीने चौकशी करेल आणि संबंधितावर कोणत्या प्रकारे कारवाई करेल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.